MaharashtraApla Newsच्या प्रेक्षकांसाठी तुम्हाला एक आम्हाला बरेचशा कमेंट येतात आणि त्यामध्ये एक विशेष करून असतंय की बा तुम्ही जे सांगतात की बा रामनाम घ्या आणि आपले भाग्य जागवा, या भाग्य कसे जागवणार आमचे प्रेक्षक, यासाठी देखील आपण थोडक्यात डिटरमाइन करावं.
बरोबर आहे, बरोबर आहे. रामनाम घ्या आणि भाग्य जागवा म्हणजेच काय, आपण ज्या वेळेस परमेश्वराला विश्वासाने संत सद्गुरूंच्या ज्ञानाने शरणात येऊन रामनामाने परमेश्वराचं स्मरण कराल तर आपले जन्मजन्माचे जे कर्म आहे की ज्याच्यामुळे आपल्यावर दुःख येतात आणि आपण दुःखी होतो, ते रामनामाने स्मरण केलं तर ते कर्म आपले नाश होतात, नवीन आपल्याला कर्म लागत नाही. आणि अशाच पद्धतीने आपल्या भाग्यात जे दुःख होते ते मिटतात आणि परमेश्वराचे सुख येतात. म्हणून रामनाम घ्या आणि भाग्य जागवा. याचं इतिहासात कुठे उदाहरण आहे का? तर आहे. कोणतं आहे? तर उलटा नाम जपत जग जाना, बाल्मिक भय ब्रह्म समाना. की महर्षी वाल्मिकांचा आधीचा इतिहास पाहिला तर ते लुटमार करून, हत्या करून खूप कर्म घडलेले होते. पण ज्या वेळेस त्यांनी रामनाम घ्यायला सुरुवात केली नारद ऋषींनी सांगितल्यावर, तर मरा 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 म्हणत त्यांनी ती सुरुवात केली आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. मग जर उलटा नाम जप करणारे महर्षी होऊ शकतात, मग सरळ रामनाम घेणारा भाग्य का नाही जागृत करू शकत? म्हणून रामनाम घ्या आणि भाग्य जागवा, सुखी व्हा. आणि खरंच रामनामाने आपलं जीवनही आणि जीवाचं खरं सुखही या रामनामाने आपल्याला मिळतं. आपले भाग्य निश्चितच सुखाचे होतात, ते रामनामाने जागवा. राम राम.